मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमच्या काळजाचं पाणी होईल. माणूस पैशासाठी कोणत्या थराला जाऊ शकतो हे आपण वैष्णवी हगवणे प्रकरणात पाहिलेच. त्यातच भर टाकणारी आणखी एक कथा म्हणजे ही कथा. ही कथा आहे आपल्याच पुणे शहरात घडलेल्या एका भयानक सत्याची, जिथे माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. ही गोष्ट तुम्हाला समाजातील एका अत्यंत वाईट बाजूची ओळख करून देईल, जिथे नात्यांची किंमत पैशात मोजली जाते. पुणे शहर जे शिक्षणाचं, संस्कृतीचं माहेरघर मानलं जातं, तिथेच एका कुटुंबात एक भयानक कट रचला गेला. ही गोष्ट आहे ओंकार औदुंबर सपकाळ, वय एकोणतीस, आणि त्याची पत्नी मीनल ओंकार, वय तीस यांची. त्यांच्या आयुष्यात नुकतंच एक चिमुकला पाहुणा आला होता. त्याचं नवजात बाळ जे फक्त चाळीस दिवसांचं होतं, म्हणजे फक्त एक महिना आणि दहा दिवसांचं, चाळीस दिवसांचं बाळ जे नुकतंच या जगात आलं आहे, ज्याला आई-वडिलांच्या कुशीची, त्यांच्या प्रेमाची आणि संरक्षणाची गरज आहे. पण मंडळी, या आई-वडिलांनी जे केलं ते ऐकून तुम्हाला मोठा धक्का बसेल. ओंकार आणि मिनलने आपल्या पोटच्या अवघ्या चाळीस दिवसांच्या बाळाला चक्क विकून टाकलं. होय मंडळी, तुम्ही बरोबर ऐकलं. त्यांनी आपल्याच बाळाचा सौदा केला. हे कशासाठी? तर आर्थिक चणचणीमुळे. पैशांची गरज होती आणि त्या गरजेपोटी त्यांनी आपल्याच बाळाला विकण्याचा निर्णय घेतला. या घृणास्पद कृत्यामध्ये एक दलाल साहिल अफजल बागवान, ज्याचं वय सत्तावीस, फक्त सत्तावीस, सामील होता. त्याने या आई-वडिलांना आमिष दाखवलं की तो या बाळाला दोन लाखांना विकून देईल. तुम्ही विचार करा, एका निरागस जीवाच्या आयुष्याची किंमत फक्त दोन लाख. पण या दलालाने पुढे जे केलं ते अधिक धक्कादायक होतं. त्याने त्या बाळाची विक्री साडेतीन लाख रुपयांना केली आणि त्यापैकी दीड लाख रुपये कमिशन म्हणून स्वतःकडेच ठेवले. बाळाची खरेदी करणारी महिला दीपाली विकास फटांगरे, जिचं वय होतं बत्तीस वर्ष, आणि यात अजून सामील असलेले रेश्मा पानसरे आणि सचिन आवताडे हेही होते. यांना तर पोलिसांनी ताब्यात घेतलंच आहे. पण विचार करा, ते बाळ मोठे झाले आणि त्या बाळाला त्याच्या आईवडिलांनी लहानपणी त्याच्यासोबत केलेल्या या कृत्याची माहिती झाली तर त्याच्या मनावर काय परिणाम होईल?
त्याच्या आई-वडिलांनी त्याला दोन लाख रुपयांसाठी विकण्याचा प्रयत्न केला होता हे त्याला कळल्यानंतर त्याच्या मनावरती काय परिणाम होतील? आता इथेच कथेला अजून एक वळण येतं, जे या प्रकरणाचं सत्य समोर आणतं. आई वडील ओंकार आणि मिनल यांना संशय आला. त्यांना वाटलं की दलालाने त्यांना कमी पैसे देऊन फसवणूक केली आहे. त्यांना वाटलं, बाळ तर विकलं, पण आता पैशातही फसवणूक. याच आर्थिक फसवणुकीच्या संशयातून त्यांनी पोलीस ठाणं गाठलं आणि तक्रार दाखल केली. बाळ विकल्याचं दुःख नाही हो, फक्त कमी पैसे मिळाले म्हणून त्यांनी पोलीस ठाणं गाठलं होतं. आणि मंडळी, या तक्रारीमुळे माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना, हा अपव्यापाराचा म्हणजेच चाइल्ड ट्रॅफिकिंगचा गंभीर गुन्हा उघडकीस आला. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत बालिकेची आई मीनल ओंकार, वडील ओंकार औदुंबर सपकाळ, दलाल साहिल अफजल बागवान, रेश्मा पानसरे, सचिन आवताडे आणि बाळाची खरेदी करणारी महिला दीपाली विकास फटांगरे या सर्वांना अटक केली. त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम व बाल न्याय कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? मंडळी, ही घटना केवळ एका कुटुंबाची नाही, ती आपल्या समाजातील बिघडत चाललेल्या मानसिकतेचं एक भयान वास्तव आहे. पैशासाठी माणूस किती क्रूर आणि भावनाहीन होत आहे, होऊ शकतो याचा हे एक जिवंत दाखला आहे. एका चाळीस दिवसांच्या बाळाला विकणं हे म्हणजे माणुसकीचा पूर्णपणे ऱ्हास आहे. आपल्याच पोटच्या गोळ्याला पैशासाठी विकणे हे कोणत्या मापाने मोजता येईल? आई वडिलांचं नातं हे जगातील सर्वात पवित्र नातं मानलं जातं, पण या घटनेने या नात्यालाच काळीमा फासली आहे. एका निरागस बाळाला जन्माला घालून त्याला पैशासाठी विकून टाकणं हे कोणत्या नियमात बसतं? आज आपल्या समाजात असे लोक आहेत जे पैशासाठी काहीही करायला तयार होतात. एक निष्पाप असहाय्य बाळाचा सौदा करणं हे मानवतेचा ऱ्हास आहे. त्या बाळाला काय माहीत असेल की ज्यांनी त्याला जन्म दिला तेच त्याला पैशासाठी विकत आहेत. पुण्यात या घटनेने संताप व्यक्त केला जात आहे आणि तो योग्यच आहे. ही घटना आपल्याला आरसा दाखवते की भौतिक सुखाच्या मागे धावताना आणि पैशाच्या हव्यासापोटी आपण माणुसकी किती गमावून बसलो आहोत.
आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की जीवनाची किंमत पैशात मोजता येत नाही, विशेषतः एका निरागस जीवाच्या आयुष्याची. आपल्या समाजात अशा घटना थांबवण्यासाठी आपल्याला आपल्या नैतिक मूल्यांना पुन्हा जिवंत करावं लागेल आणि पैशापेक्षा माणुसकीला महत्त्व द्यावं लागेल. तर मंडळी, समाजाच्या या मानसिकतेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा.